आपले भविष्य भारतीय संविधान. लेखक सुभाष वारे. कायदेमंडळ, न्यायपालिका आणि कार्यकारी मंडळातील अधिकारांचे संतुलन. कायदेमंडळ, न्यायपालिका आणि कार्यकारी मंडळ हे संसदीय लोकशाहीचे महत्त्वाचे घटक. यांच्यातील अधिकारांचे योग्य संतुलन संविधानाने साधले आहे. प्रत्येक घटकाला आपले काम मोकळेपणाने करता यावे आणि कुठलाही एक घटक निरंकुश सत्तेकडे जाणार नाही अशा प्रकारचे हे संतुलन आहे. संसदेला कायदा करण्याचा अधिकार आहे. तो कायदा संविधानाशी सुसंगत आहे की नाही ते तपासण्याचा आणि कायद्याचा अर्थ लावण्याचा अधिकार न्यायालयाला आहे. कार्यकारी मंडळाचे घटनात्मक प्रमुख राष्ट्रपती आहेत आणि त्यांच्या निवडीनंतर त्यांना शपथ देण्याचे काम सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश करतात. राष्ट्रपतींना सल्ला देण्यासाठी मंत्रिपरिषद असते आणि तिचे प्रमुख पंतप्रधान असतात. देशाचा कारभार मंत्रिपरिषदेच्या सल्ल्याने आणि राष्ट्रपतींच्या नावे चालतो. मंत्रिपरिषदेचा सल्ला एकदा परत पाठवण्याचा अधिकार राष्ट्रपतींना असतो, पण मंत्रिपरिषदेने दुसऱ्यांदा तोच सल्ला पाठविला तर राष्ट्रपतींवर तो बंधनकारक ठरतो. राष्ट्रपती किंवा सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश चुकीचे वागले तर त्यांना महाभियोग नावाच्या विशेष प्रक्रियेने काढून टाकण्याचा अधिकार संसदेला असतो. काहींना असे वाटते की एकाचे पाय दुसऱ्याच्या पायात अडकविणारी ही पद्धत आहे, पण तसे मानायची गरज नाही. लोकशाही व्यवस्थेचे हे वैशिष्ट्य आहे. कुठलीही संस्था निरंकुश बनून तिने नागरिकांचे मूलभूत अधिकार धाब्यावर बसवू नयेत हा त्यामागील हेतू आहे. इंग्रजीमध्ये याला चेक्स अँड बॅलन्सेस असा समर्पक शब्द आहे. लोकशाही व्यवस्थेत सर्वांनी आपले घटनात्मक अधिकार प्रभावीपणे वापरून सक्रियपणे काम करणे जसे अपेक्षित आहे, तसेच आपापल्या घटनात्मक मर्यादेत राहणे हेही अपेक्षित असते. अलीकडील काळात न्यायालयीन सक्रियता हा शब्द पुन्हा पुन्हा वापरला जातो आहे. कचरा व्यवस्थापन, दैनंदिन वाहतूक कोंडी, मैदानांचा वापर, सण उत्सवाच्या काळातील ध्वनिप्रदूषण असे अनेक दैनंदिन प्रशासनाचे विषय न्यायालयासमोर येतात. प्रसंगी न्यायालय स्वतः होऊन अशा प्रश्नांची दखल घेते. लोकांनी निवडून दिलेली सरकारे जेव्हा अकार्यक्षम किंवा पक्षपाती बनतात तेव्हा न्यायालयाला नाईलाजास्तव अशा प्रश्नांमध्ये लक्ष घालावे लागते. ही वस्तुस्थिती आहे. बहुसंख्य लोकप्रतिनिधी आपली जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडत नाहीत. विधानसभा आणि लोकसभेतील सत्तापक्ष आणि विपक्ष अशा दोन्हीकडच्या अनेक लोकप्रतिनिधींचे वर्तन हे लोकशाहीचे सर्व संकेत मोडणारे असते. याच्या परिणामी लोक न्यायालयावर अथवा एखाद्या धडाकेबाज रॉबिनहूड प्रकरणातील सनदी अधिकाऱ्यावर अधिक विसंबून राहायला लागतात. संसदीय लोकशाहीत लोकप्रतिनिधी आणि लोकनियुक्त सभागृहांना अधिक अधिकार असले पाहिजे, पण त्याकरिता लोकप्रतिनिधींनी अधिक जबाबदारीने, सक्षमतेने वागले पाहिजे आणि त्याकरिता मतदारांचा तसा दबाव त्यांच्यावर असला पाहिजे. समतोल आणि संतुलित वृत्तीचे काम केल्याशिवाय लोकशाही यशस्वी होऊच शकत नाही. अलीकडील काळात हे संतुलन बिघडले आहेत की काय असे वाटते. थोडेफार वादविवाद आणि त्यातून झालेला संवाद लोकशाहीला अधिक समृद्ध करेल, पण हे करताना त्या त्या संस्थेची घटनात्मक मर्यादा प्रत्येकाने सांभाळावी एवढेच.